नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रिया देणार सायलीच्या प्रश्नाचं उत्तर. ठरलं तर मग आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन हे दोघेही हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. सायलीला एक ग्लास पाणी प्यायला देतात आणि नर्सला म्हणतात की त्याच्यामध्ये काहीतरी मिसळवलं आहे असं सांगा. तेवढ्यात तिथे सायली आणि अर्जुन येते व ती त्यांना पाहून म्हणते का यायला जे प्यायला दिलं होतं पाणी, पाणी नाही म्हण तर ते दिलं का म्हटले. तेवढ्यात साई प्रिया ऐकते आणि प्रिया म्हणते काय होतं त्यात, जहर होतं का, मला मिठाचं पाणी द्या नाहीतर मला औषधी द्या असं म्हणत ती ओरडायला लागते. तेवढ्यात सायली प्रियाचा हात पकडते आणि म्हणते आता कसं वाटतंय, जेव्हा लोकांच्या जीवावर उठतं ना तेव्हा कसं वाटतं तुला अशी म्हणते व तिला बेडवर बसवते आणि म्हणते तू प्रतिमा आत्याला गलत चुकीच्या गोळ्या देत होती तर तू का देत होती, त्या प्रश्नाचं उत्तर मला दे अशी म्हणते. व बघूया आज काय होतं मित्रांनो, आज संध्याकाळी आपण पाहणार आहोत.